SharadPawar मारकडवाडीत आता पोहोचलेले आहेत. उद्धव ठाकरे 12च्या दरम्यान मारकडवाडीला जाणार आहेत. ग्रामस्थांना मतदान का करू दिलं नाही असा खोचक सवाल मारकडवाडी प्रकरणावरून शरद पवारांनी विचारला होता. तर मारकडवाडी येथे होणाऱ्या लॉंग मार्चवर काँग्रेसही ठाम आहे. राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत. ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलनाला सुरुवात केलेली मारकडवाडी हे गाव आता देशात चर्चिलं जात आहे. शरद पवार हे हेलिकॉप्टरने या गावात पोहोचलेत. बॅलेटवर मतदान करण्यात यावं यासाठी या गावानं 29 नोव्हेंबर पासूनच आंदोलनाला सुरुवात केली होती आणि या गावाने खरं तर बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा प्रयत्नही करण्यात आला होता. मात्र पोलीस प्रशासनाने हा प्रयत्न त्यांचा रोखला आणि हाच मुद्दा विरोधकांनी सुद्धा उचलून धरलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी. संतोष, शरद पवार तिथे पोहोचलेले आहेत आणि मारकडवाडी हा सध्या देशात चर्चेला जाणारा विषय आहे, कारण याच गावात ईव्हीएम विरोधात जोरदार आक्रमक पवित्रा घेतलेला या गावकऱ्यांनी दिसलेला आहे आणि त्याचबरोबर बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचाही प्रयत्न केला गेला होता. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी खरं आहे. मारकडवाडीमध्ये मतमोजणी आणि मतदानात कुठलाही तपास नसताना विद्यमान आमदार जे आहेत उत्तम जानकरांच्या मार्गदर्शनाखाली बॅलेट पेपरवर तर मतदान घेण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रशासनाने लक्षात आणून दिल्यानंतरही प्रयत्न करण्यात आला, पण तो प्रयत्न सफल झालेला नाही. आणि त्या दिवसापासून महाराष्ट्रातील आघाडीतील जे काही छोटे मोठे नेते आहेत त्याचं पूर्ण राजकारण करत आहेत. एक गोष्ट आवर्जून सांगितलं की गावातले लोक राजकीय दबावामुळे बोलत आहेत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की गावाला विश्वासात घेऊन हे केले गेलेलंच नाही. गावकऱ्यांचाच विद्यमान आमदारांना प्रश्न आहे की तुम्ही विजय झाला आहात, मतमोजणी आणि मतदानात कुठलाही तपास नाही, तुम्ही एक कशासाठी? आज शरदचंद्रजी पवार साहेब इथं आलेले आहेत, त्यांच्यापैकी एक सभा होणार आहे. ईव्हीएम मशीन आणि बॅलेट पेपरमध्ये ते आपले विचार मांडणार आहेत. पण याकडे अगदी सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे.
जी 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 संतोष, आता मारकडवाडीत काय राजकीय हालचाली होतील? राहुल गांधी येणार आहेत, उद्धव ठाकरे येणार आहेत आणि त्यानंतर त्यांची भूमिका काय असेल आणि ग्रामस्थ या संदर्भात काय भूमिका घेत आहेत?
आघाडीतले प्रत्येक राहुल गांधी असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा छोटे मोठे नेते असतील, ते पूर्णपणे हे सध्या राजकारण करत आहे आणि त्याचा पूर्णपणे फायदा उठवण्याचा, सरकार दबाव आणण्याचा ते प्रयत्न करतात. आणि ग्रामस्थांची मी मारकडवाडी गावात आल्यानंतर जेव्हा मी ग्रामस्थांची चर्चा केली सकाळी, तेव्हा बरेच ग्रामस्थ असे बोलले की हे आम्हाला विश्वास न देता त्यांच्या काही चार पुढाऱ्यांनी हे सर्व केलेलं आहे.
आणि मत जर त्यांचा विजय झाला असेल तर उत्तम जानकर हे अशा प्रकारचे काय करतात? सध्या फक्त इथं मारकडवाडीच्या आधारे राज्यातील महाविकास आघाडीचे नेते राजकारण करत आहेत. आणि सर्वात पुन्हा एकदा मी उल्लेख करू इच्छितो की मतदान आणि मतमोजणीत कुठलीही तफावत नाही आहे आणि विद्यमान आमदार विजयी झालेले आहेत, उत्तम जानकर हे विजयी झालेले आहेत. पण त्यानंतरही ते आता अशा प्रकारचं राजकारण सुरू आहे, त्या राजकारणाचं राजकारण सर्वत्र सुरू आहे आणि आघाडीचे नेते याचा पुरेपूर फायदा उठवू इच्छितात.
पण संतोष, यामध्ये या गावामध्ये उत्तम जानकर यांना पुरेसं मतदान मिळालेलं नाही, मताधिक्य मिळालं नाही असा त्यांचा आरोप आहे आणि यावर राम सातपुते यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळाली होती. तर या संदर्भात अधिकची माहिती.
अतिशय सर्वात महत्वाचा आणि अवघ्या महाराष्ट्रात समजणं गरजेचं आहे ते म्हणजे राम सातपुते यांनी मारकडवाडीच्या शेजारच्या 5 गावांना 22 कोटी रुपयेचा निधी दिलेला आहे. त्या निधीतून विविध विकास कामं झालेले आहेत. उल्लेखनीय म्हणजे मारकडवाडी गावात बोटिंग सुद्धा सुरू झालेलं आहे. तत्कालीन आमदारांनी विकास कामे केल्यामुळे, भाजपचे आमदार राम सातपुते यांनी विकास कामे केल्यामुळे आम्ही त्यांना मतं दिलेले आहे असं ग्रामस्थांचं स्पष्ट सांगणं. प्रत्येक गावातील 500 गावातील ग्रामस्थांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला कुठल्याही पक्षाची घेणं नाही, आम्हाला विकासाची घेणं आहे आणि भाजपच्या आमदारांनी विकास केल्यामुळे आम्ही त्यांना मतं दिलेली आहेत असं ग्रामस्थांचं स्पष्ट सांगणं आहे.
जी जी मात्र संतोष, SharadPawar येण्याआधीच भाजपाकडून पोस्टरबाजी करण्यात आली होती, राम सातपुते यांच्याकडून पोस्टरबाजी करण्यात आली होती, या संदर्भात अधिकची माहिती.
भाजपने तो पहिली गोष्ट म्हणजे भाजपने हे जे राजकारण सुरू त्याला दिलं ते उत्तर आहे. राम सातपुते जे विकास कामं केली ते विकास कामाचा पाढा त्या पोस्टरमधून वाचण्यात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट भाजपकडून असं सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री पदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यामुळे की ते विराजमान झाल्याबद्दलचं पोस्टर लावण्यात आलं आहे. पवार साहेबांच्या दौऱ्याचा आणि त्या पोस्टरचा दुरान्वयी संबंध नाही आहे.
जी
आघाडीचे नेते ते राजकारण करत आहेत, बॅनरचंही राजकारण, पोस्टरचंही राजकारण करत आहे असं भाजपचं सांगणं आहे.
जी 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 धन्यवाद संतोष तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर मारकडवाडी येथे विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानांमध्ये SharadPawar गटाचे आमदार उत्तम जानकर यांना या गावात कमी मतं असल्याचं समोर आल्याने त्यांच्या गटानं यावर आक्षेप घेतला होता आणि याचवेळी विरोधी भाजपाच्या समर्थक ग्रामस्थांनी या बॅलेट वरील मतदानावर बहिष्कार टाकल्याने याबाबत गावात उघड झालेला आहे आणि त्यानंतर या गावात एका मागोमाग एक राजकीय घटना घडताना दिसत आहेत, घडामोडी घडताना दिसत आहेत.
निवडणूक होऊन गेली, आता तर काही निवडणूक नसते, प्रक्रिया संपून गेली. मग गावच्या लोकांनी आमच्या गावात असं मतदान पडलं आणि त्याची त्यांनी एक वेगळी पद्धत आखली, जुन्या पद्धतीने मतदान करा हे त्यांनी ठरवलं. त्यांना बंदी का, बंदी करण्याचं कारण काय, कोणतं कारण? त्या ठिकाणी 144 करून लावले. मला काय समजत नाही, काय कारण काय, ते आश्चर्य आहे.
मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्यामागे नेमकं काय कारण होतं पाहूयात. माळशिरस मतदारसंघातून उत्तम जानकर 13,000 मतांनी निवडून आले. उत्तम जानकर हे राष्ट्रवादी SharadPawar गटाचे आमदार आहेत. उत्तम जानकर यांना अपेक्षेप्रमाणे मताधिक्य मिळालं नसल्याचा समर्थकांनी आरोप केला. भाजपाच्या राम सातपुते यांच्याकडून उत्तम जानकर यांना कडवी झुंज देण्यात आली. मोहिते पाटलांची ताकद मागे असतानाही मताधिक्य न मिळाल्यानं जानकर नाराज होते. बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा जानकर समर्थकांनी निर्णय घेतला. मात्र प्रशासनाच्या दबावामुळे बॅलेट पेपरवरील मतदान थांबवल्याचा जानकरांनी आरोप केला.